नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, महाभरती दोन हजार एकोणीस मधली सर्वात महत्त्वाची भरती जिल्हा परिषद भरती. या भरतीबाबत आज आपण सर्व पदांसाठी कशा प्रकारचा सिलेबस असणार आहे, अभ्यासक्रम असणार आहे याबद्दलच आज आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. या अगोदरही मित्रांनो आपण अनेक व्हिडिओज अपलोड केलेले होते जिल्हा परिषद भरतीबाबतचे. फॉर्म कसा भरायचा आहे किंवा कोणकोणत्या पदांसाठी भरायचा आहे तेही तुम्ही चेक करू शकता. त्यानंतर ज्या कमेंट येत होत्या त्या अभ्यासक्रमबद्दल होत्या, सिलेबसबद्दल होता, म्हणून मी आजचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. नक्कीच पद मिळवण्यासाठी मित्रांनो जर तुम्ही यासाठी अप्लाय केलेला असेल तर नक्की हा व्हिडिओ बघा. यामध्ये आपण इन डेप्थमध्ये सर्व पदांसाठी कशा प्रकारचा इन कॉमन जे चार विषय आहेत महत्त्वाचे त्यांचा सिलेबस असणार आहे ते पाहणार आहोत. तर बघा मित्रांनो, पहिला आपण बघूया एक्झाम पॅटर्न कसा असणार आहे. जवळपास सर्व विषयांसाठी सर्व पदांसाठी अशाच प्रकारचा जो आहे तो एक्झाम पॅटर्न त्यांनी ठेवलेला आहे, ज्यामध्ये बघा चार महत्त्वाचे विषय आहेत: इंग्रजी, मराठी, सामान्य तर्कक्षमता, त्याचबरोबर अनु अनुनात्मक चाचणी, बुद्धिमत्ता चाचणी आणि तांत्रिक. हा तांत्रिक हा विषय मित्रांनो ऑप्शन आहे, ज्या ज्या पदांसाठी आहे त्या काही पदांसाठी हा लागू आहे. फॉर एक्झाम्पल कृषी जे अधिकारी असतील त्यांच्यासाठी किंवा पंचायत अधिकारी असतील त्यांच्यासाठीच फक्त हा लागू आहे. डिप्लोमा वगैरे मेंबर जे असतील, जे ज्युनियर इंजिनिअरसाठी अप्लाय करणार असतील त्यांच्यासाठी फक्त मित्रांनो हा लागू आहे. मात्र जे इतर पदे आहेत त्यांच्यासाठी कोणत्याही प्रकारचा हा विषय लागू नाही. त्यांना फक्त चार महत्त्वाचे विषय आहेत: इंग्रजी, मराठी, सामान्य ज्ञान, व तर्कक्षमता म्हणजे बुद्धिमत्ता चाचणी. आणि त्याबद्दलच आज आपण डिटेलमध्ये रिव्ह्यू घेणार आहोत. त्याचबरोबर मित्रांनो बघा, नंबर ऑफ क्वेश्चन्स आणि मार्क कशा प्रकारे आहेत. प्रत्येक विषयाला पंधरा त्यांनी क्वेश्चन दिलेले आहेत. पंधरा क्वेश्चनचे पंधरा मार्क असणार आहेत. एका प्रश्नाला एक मार्क मित्रांनो असणार आहेत. मराठीसाठी सेमच आहे, सामान्यांसाठी सेमच आहे, त्याचं बुद्धिमत्ता चाचणी सुद्धा सेमच आहे. मात्र ज्यांच्यासाठी तांत्रिक हा विषय आहे त्यांच्यासाठी बघा चाळीस प्रश्न आहेत तांत्रिक या विषयाचे चाळीस गुणांसाठी. यामध्ये सुद्धा एका प्रश्नासाठी एक गुण त्यांनी ठेवलेला आहे. आता काठिण्य पातळी बघा, डिफिकल्टी लेवल कशा प्रकारची असणार आहे. इंग्रजी, मराठी, सामान्य व बुद्धिमत्ता चाचणी या चार विषयांसाठी मित्रांनो बारावीवर असणार आहे. जे तुमचं बारावीचे लेवल आहे, डिफिकल्टी लेवल, त्यानुसार हे प्रश्न असणार आहेत. मात्र जर पदवी असेल, तांत्रिक विषय तुमच्याकडे असेल, तुम्ही त्या तांत्रिक विषयामध्ये अप्लाय केलेला असेल त्या पद पदवीसाठी पदासाठी, तर तुम्हाला मात्र त्याचा डिफिकल्टी लेवल ही पदवी मित्रांनो असणार आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर मित्रांनो जर तुम्हाला टोटल जर नंबर ऑफ क्वेश्चन बघितले तर नंबर ऑफ क्वेश्चन जे टोटल असणार आहेत ते शंभर असणार आहेत. त्याचबरोबर एकूण गुण बघा दोनशे मार्कांची एक्झाम असणार आहे. इन जनरल सर्व विषयांसाठी मी सांगतोय मित्रांनो, सर्व पदांसाठी मी सांगतोय. नकारात्मक गुण नाही आहेत, त्यामुळे नक्कीच तुम्हाला सर्व अटेम्प्ट करायचे आहेत. या ठिकाणी तुम्ही समजून जाऊ शकता की तुम्हाला सर्व क्वेश्चन जे आहेत ते अटेम्प्ट करायचे आहेत, कारण निगेटिव्ह मार्किंग आणि त्या ठिकाणी त्यांनी ठेवलेलं नाही. परीक्षा कालावधी बघा नव्वद मिनिटांचा असणार आहे. नव्वद मिनिटांमध्ये तुम्हाला या ठिकाणी शंभर प्रश्न सोडवायचे आहेत मित्रांनो. नक्कीच असा प्रकारचा एक्झाम पॅटर्न असणार आहे जवळपास सर्व पदांसाठी. त्यानंतर बघा मित्रांनो, इंग्रजी या विषयासाठी काय काय तुम्हाला तयार करायचं, सिलेबस काय असणार आहे इंग्रजी या विषयासाठी. पहिला बघा पार्ट ऑफ स्पीच महत्वाचा आहे. त्यानंतर प्रोनाऊन, ॲडजेक्टिव्ह किंवा नाऊन मध्ये नाऊन प्रोनाऊन पण घेऊ शकता यामध्ये तुम्ही. आर्टिकल्स, वर्ब, ॲडवर्ब यावर सुद्धा क्वेश्चन्स येणार आहे. प्रिपोजिशन बघा मित्रांनो, प्रिपोजिशन सुद्धा येणार आहे. कंजक्शन असणार आहे, इंटरजेक्शन असणार आहे. त्यानंतर बघा सेंटेन्स स्ट्रक्चर, कशा प्रकारचं सेंटेन्स स्ट्रक्चर आहे किंवा त्या सेंटे सेंटेन्सच्या स्ट्रक्चरमध्ये चुकीचा कोणतं जे पार्ट आहे तो तुम्हाला शोधायला सांगणार आहेत. अशा प्रकारचे क्वेश्चन असणार आहेत. टेन्स, काळ, काळावर पण भरपूर मित्रांनो क्वेश्चन असणार आहेत. Active passive voice, direct indirect स्पीचवर असणार आहेत. सिनोनिम्स अँटोनिम्स हे तुम्हाला महत्त्वाचं करायचं आहे. समानार्थी विरोधार्थी शब्द जे आहेत त्यांच्यावर मित्रांनो दोन ते तीन क्वेश्चन असतातच. त्यानंतर बघा one word substitution, for example एक लाईन दिलेली असेल त्या लाईनसाठी तुम्ही एक शब्द कोणता वापराल याचं एक्झाम्पल तुम्हाला द्यावं लागणार आहे वन वर्ड सबस्टिट्यूशनमध्ये. आणि आयटम्स अँड फ्रेजेस अशा प्रकारचे तुमच्या मित्रांनो सिलेबस असणार आहे इंग्रजी या विषयासाठी इन जनरलमध्ये. तुम्हाला नक्कीच हे जे पंधरा टॉपिक्स दिलेले आहेत ते पंधरा टॉपिक्स तुम्हाला चांगल्या प्रकारे करायचे आहेत, कारण इंग्रजीवरच मित्रांनो डिपेंड असतो कट ऑफ. त्यामुळे जर तुम्ही इंग्रजीमध्ये चांगलं केला तर नक्कीच तुम्हाला चान्स आहे सर्वात जास्त पद मिळवण्याचा. त्यानंतर बघा मराठीसाठी बघा मराठीसाठी सुद्धा सेमच मित्रांनो इंग्रजीप्रमाणे बघा नाम, सर्वनाम असेल, विशेषण असेल, क्रियापद असेल, क्रियाविशेषण अव्यय असतील, शब्दयोगी अव्यय असतील, उभयान्वयी अव्यय असतील, केवळ प्रयोगी अव्यय असतील. त्यानंतर शब्दसिद्धी व त्याचे प्रकार असतील, समास असेल, समास महत्वाचा बघा, समास व त्याचे प्रकार. त्यानंतर विरुद्धार्थी समानार्थी अगेन मी म्हणल्याप्रमाणे या एक ते दोन, दोन ते तीन क्वेश्चन असतातच मित्रांनो. म्हणी व त्याचे अर्थ, त्यानंतर बघा प्रयोग व त्यांचे अर्थ, वर्णमाला व त्याचे प्रकार हे एक महत्वाचं आहे. काळ व त्याचे प्रकार, टेन्स परत इथं आलेला आहे. त्यानंतर बघा विभक्ती व त्याचे प्रकार, त्यानंतर बघा ध्वनी निर्देशक शब्द, त्याचबरोबर समूहदर्शक शब्द, विरामचिन्ह व त्याचे प्रकार, विरामचिन्ह कुठे नाही ते तुम्हाला ओळखावे लागतील किंवा कोणता विरामचिन्ह येथे येईल हे तुम्हाला सांगावे लागतील. त्यानंतर बघा वाक्याची रचना व वाक्याचे प्रकार, वचन व त्याचे प्रकार, संधी, लिंग व त्याचे प्रकार, शब्दरचना एक महत्त्वाचे आहे आणि अलंकारिक शब्दरचना, अशा प्रकारचे मित्रांनो टॉपिक्स आहेत जे तुम्हाला मराठी या विषयामध्ये कव्हर करायचे आहेत. त्यानंतर बघा मित्रांनो सामान्य ज्ञान महत्त्वाचा विषय आहे. सामान्य ज्ञानमध्ये बघा महाराष्ट्रातील समाजसुधारक असेल, पुरस्कार किंवा सन्मान असतील, महत्त्वाच्या व्यक्ती असतील, दिनविशेष असेल, दिनविशेष तुम्हाला कायम नजरेपुढे ठेवायचा आहे मित्रांनो. महाराष्ट्रातील सर्वसामान्य माहिती ऑल ओव्हर. त्यानंतर बघा इतिहास असेल महाराष्ट्राचा जनरल इन जनरलमध्ये किंवा राज्याचा देशाचा सुद्धा विचारू शकतात, मात्र जास्त फोकस त्यांचा महाराष्ट्रावर असणार आहे. नागरिकशास्त्र बघा महत्त्वाचा आहे, पंचायत राज्य स्थानिक प्रशासन. त्यानंतर बघा नागरिकशास्त्र झालेलं आहे, कव्हर केलेलं आहे आपण. सामान्य विज्ञान, महत्त्वाच्या व्यक्ती एक महत्त्वाचा बघा, महत्त्वाच्या व्यक्ती कोण कोण आहेत त्याबद्दल तुम्हाला माहिती घ्यायची आहे. क्रीडाविषयी माहिती, क्रीडाविषयी दोन ते तीन क्वेश्चन असणार. त्याचबरोबर चालू घडामोडी हे एक महत्त्वाचा टॉपिक आहे, चालू घडामोडीवर सुद्धा प्रश्न विचारले जाणार आहेत मित्रांनो. त्यानंतर बघा शेवटचा जो टॉपिक आहे, विषय आहे तो तर्कक्षमता किंवा अनुमता चाचणी, बुद्धिमत्ता चाचणी इन शॉर्टमध्ये तुम्ही म्हणू शकता. यामध्ये बघा हा एक विषय महत्त्वाचा आहे, इंग्रजी व हा विषय दोन महत्त्वाचे आहेत, दोन विषय तुम्हाला जास्त फोकस मित्रांनो करायचा आहे. संख्या व स्थानिक किंमत काढावी लागणार आहे, मसावी व लसावी महत्त्वाचा आहे, L C M H C F, व्यवहारी अपूर्णांक, सरासरी, गणितातील सूत्रे, सूत्रे सर्व पाठ करून जावं तुम्हाला जावं लागणार आहे. गुणोत्तर व प्रमाण, शेकडेवारी, सरळ व्याज व चक्रवाढ व्याज, त्यानंतर बघा नफा तोटा, काळ व काम वेग, भूमिती, वर्गमूळ व घनमूळ अशा प्रकारचे क्वेश्चन मित्रांनो तुम्हाला असणार आहेत बुद्धिमत्ता चाचणीमध्ये.
यामध्ये सुद्धा मित्रांनो व्यवहार्य अपूर्णांक हा एक महत्त्वाचा विषय आहे. त्याचबरोबर काळ, काम, वेग, त्यानंतर बघा वर्गमूळ, त्यानंतर लसावी मसावी हे चार ते पाच विषय खूप महत्त्वाचे आहेत. यावर डिपेंड असणार शंभर टक्के क्वेश्चन तुम्हाला या जिल्हा परिषद भरतीमध्ये येणार आहेत. त्याचबरोबर मित्रांनो जर तुम्हाला याचे क्वेश्चन पेपर हवे असतील तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. क्वेश्चन पेपर सोडवणे खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो, त्यानुसार तुम्हाला समजून जाईल की तुमची तयारी किती पत्र झालेली आहे किंवा कशा प्रकारचे क्वेश्चन जे आहेत ते एक्झामला येत असतात. आपण यामध्ये जे आहेत ते पूर्व प्रश्नपत्रिका म्हणजे या अगोदर आलेल्या प्रश्नपत्रिका सोडवून घेत आहोत. नक्कीच मित्रांनो पद मिळवण्यासाठी जिल्हा परिषद भरतीमध्ये चांगली संधी आहे, त्यामुळे नक्कीच तुम्ही यासाठी प्रयत्न करावा. त्यानुसार तुम्हाला नक्कीच यामध्ये चांगलं यश मिळू शकते मित्रांनो. याबद्दल काही डाऊट असतील नक्कीच कमेंट करून विचारा. त्याचबरोबर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. धन्यवाद.